कर्जमाफीच्या बाबतीत महत्वाचं मुश्किलपणे वक्तव्य केलं तुम्ही पण महत्वाचं वक्तव्य केलं पुढच्या निवडणुकीपर्यंत मग वाट पाहावी असं नाही मी म्हटलं मी म्हटलं पाच वर्षाचा जाहीनामा आहे आर्थिक परिस्थिती बघून शासन कर्जमाफी करणार आहे तुमची या सगळ्या वक्तव्यानंतर अनेक प्रतिक्रिया आता येतील की कर्ज मुश्किल पद्धतीने तुम्ही बोलणार मात्र हे सगळं कशा पद्धतीने आता विरोधी नाही मुश्किल नाही म्हटलं मी ज्या बंटी पाटील थोडी कळ काढल्याबद्दल मला तिकडे बोलावं लागलं त्यामध्ये पाच वर्षाचा आपला जाहीरनामा असतो राज्य सरकारची तुझी परिस्थिती बघून आम्ही योग्य वेळेला कर्जमाफीचा निर्णय आपण घेऊन कामाला कातीला आम्ही आता ज्या योजना आहेत त्या योजना चालूच राहण्यासाठी आम्हाला काही विकास कामांना कातीला लावा लागेल कर्ज काढावं लागेल आणि आमच्या माग डबल इंजिन जे सरकार आहे केंद्राचं त्याचा फार मोठा फायदा होणार तर शरद पवार गटाची दोन दिवसाची बैठक मुंबईमध्ये बैठकीमध्ये तर शरद पवार गटामध्ये दोन प्रवाह सहभागी होण्याच्या मला त्याची काही माहिती नाही तर जयंत पाटील साहेबांचं जे हे आहे त्यामध्ये मला मनाला यातना झाल्या जयंत पाटील यांना यांच्या त्यांचं प्रत्यक्षाध्यक्ष काढून घेण्याबाबत देखील आग्रह झाला रोहित पवार असतील किंवा रोहित पाटील यांच्याकडे त्यांची वक्तव्य ऐकल्यानंतर मला यातना झाल्या म्हणून सांगितलं मला त्यांचं अंतर्गत काय राजकारण हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे माझा काही संवाद कोणाने झालेला नाही काल वर्तमानमध्ये दोन दिवसाचं त्यांची जी बैठक होती त्याच माध्यमांनी त्यांनी तेवढंच मी ऐकलेलं रोहित पवार पवारांच्या एकूणच राष्ट्रीय आलेला नेहमी नाही नाही ते ज्या पद्धतीनं आम्ही माझ्यावर किंवा अजित अजितदादावर वगैरे टीका करत होते त्यावर मी त्याला की होते अजित दादा पवारांची जागा घेण्याची आहे ना काही झाली नाही त्याच्या निवडणुका झाल्या आम्ही सत्यवर आलो आता रोहित पटना माझी काही व्यक्तिगत काही नाही ते वक्तव्य आमच्यावर करत होती पण बोलत होतो आता तो काही विषय राहिलेला हे होत मला काय काय संबंध मला काही माहिती नाही साहेब महिन्यानंतर खडकड विशाळगड पुन्हा त्या ठिकाणी पर्यटकांसाठी खुला झालाय मात्र आज निलेश राणे निलेश राणे यांनी त्या ठिकाणी विशाळगडावर होणार आहे था। तो मात्र होऊ देणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केले शांत झालेलं प्रकरण पुन्हा एकदा आता या ठिकाणी पुन्हा नाही मला काय आम्ही माहिती घे मी माहिती घेऊन यावर बोलत लडक्या हप्ता कधी मिळणार का गेला पंधराशेचा हप्ता मिळणार नाही ना आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये जा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केलेली आहे आम्ही योग्य वेळेला आम्ही तो एकवीसशे रुपये करणार आहोत खर तर, -तर निवडणुकीच्या तोंडावर भाजप असेल तुमच्या पक्षातून जे बाहेर पडलेले नेते मंडळी होती ती कुठेतरी पुन्हा एकदा त्यांच्या घर वापसीची चर्चा सुरू झाली आहे संपर्कामध्ये आहेत अशी देखील चर्चा समोर येत आहेत तशा पद्धती मला कुणाला नाव काही काल नाही <laughs> आपल्या मतदारसंघातील नाही ते नाही जाणार पण काय जाणार नाही की पस्तीस वर्ष आम्ही पवार साहेबांच्यावर होतो आम्ही बाहेर पडताना आमच्या काय अडचणी आहेत त्याला सांगून त्यांची संमती घेऊन गेलो होतो त्यानंतर माझ्या विरुद्ध त्यांनी त्याला तयार केलं जसं माझ्यावर पुत्र प्रेम केलं तसं त्यांच्यावर त्यांनी पुत्रवत प्रेम केलं संपूर्ण पवार फॅमिली त्यांच्या प्रचारामध्ये आली सुप्रिया तर सु माझ्या मतदारसंघात कधीच आल्या नव्हत्या ते हो तीस व पंचवीस आल्या मी त्याचं स्वागत केलं रोहित पवार जयंत साहेब तीन वेळा साहेब आमचे दोन वेळेला एवढं त्यांच्यावर प्रेम करून त्याचा प्रचार केल्यामुळं तिने मला वाटत तुला पवार साहेबांना धक्का देऊन जातील पण संजय बाबा भाजपच्या वाटेवर चर्चा आहे त्यांनी परवा माझा विधानसभेत मला हे पाठिंबा दिला त्यामुळे ते असलेल्या उभाट्या पक्षातून थोडस दूर झालेले आहेत त्यांना कुठल्या तरी एका पक्षाची आवश्यकता होती त्यांनी राष्ट्रीय पक्ष निवडलेला दिसतोय त्याला माझ्या मनोक शुभेच्छा आहेत चांगले मित्र आहेत तुमचा पक्ष सुद्धा तुमच्या पक्षात घेण्यात वाटलं असेल की राष्ट्रीय पक्ष आहे आपण जाऊ तिथं आपल्याला संधी अधिक मिळेल अंतरधंदा घेतला असेल शेवटी व्यक्तिगत लोकशाहीमध्ये शेवटी आता आघाडी कुठल्याही संस्थेची असेल निवडणूक असेल तर आम्ही एकच येऊच ना सांगली जे आमदार खर तर खाडे यांनी मेरजचा उल्लेख जो आहे तो मीही पाकिस्तान म्हणून केलेला आहे त्यानंतर आता अनेक मी माहिती घेतलेली नाही माहिती घेऊन बोलतो